जय हिंद. मी Solapur तृतीय पंथामध्ये श्याम नायर Solapur तलचं चेला आबोली मंजेली. माझं नाव रामचंद्र शेट्टप्पा मंजिले आहे. तृतीय पंथीमध्ये आबोली आबोली म्हणतात. मी राष्ट्रवादीमध्ये इच- आज इच्छुक झालो, फार्म काल भरलं. मग मी गोरगरिबांचं कामं करणार आहे. मग आम्ही लेडीजला निवडून आलो आणलो, लेडीज काम केलं नाही. जेंट्सला निवडून आणलो, जेंट्स काम केलं नाही. कसला लॉकडाऊन पडला होता, महारोग होतं, तेव्हा आमदार पशी गेलो मी थोडं बायांना घेऊन, थोडं काय तर राहणंच द्या, खायला द्या म्हणलं तर त्यांनी काय म्हणलं, आमदार नगरसेवक आम्ही पैसे देऊन निवडून आ- निवडून आणून दिलेत आम्हाला, आम्हाला कोण सरकारी केलेत का म्हणून असं आम्हाला ले ले बोल बोलल्यावर मी काय केलं, सगळं दादागिरी विकून गोरगरिबांना मी नाही केलं. गोरगरिबांना अन्न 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 वाटप केलं, को- कुणाला भाजीपाला वाटप केलं, सगळं गोरगरिबाला मी वाटप केलं.
ताई, आता आपण जर निवडून आला तर काय करणार?
मी
सगळे पब्लिकसाठी चांगलं सुरक्षित करणार आणि आमचे किन्नर लोकांसाठी बी खूप छान करणार, आमच्या देवीसाठी बी खूप छान करणार. म्हणजे कसं आ- माणसाचं जीवन तर सुधारून देणार ना, तर जीवनात सुधरून देण्यापेक्षाही महत्वाचं आहे ही गोष्ट. हर माणूसला सुधरून द्यायची ही मा- माणूस इथली माणुसकी आहे. ही माणुसकी आम्ही निवडून आणल्यावर ते करणार.
आम- आमचं तुर्त्या पंथांना बी नाही नाही एक एक रुपये दोन दोन रुपये पायात चप्पल नसते, दुकाना मागतेत. कोण आम्हाला इजडा म्हणतेत, कोण जोगती म्हणतेत, कोण देवबाप्पा म्हणतेत, कोण हे जारे म्हणतेत. आम्ही तसंच दिवस काढतो. तो एकामध्ये चांगलं आहे, एकामध्ये वाईट आहे. तर आमचं सरकार मंजूर करावं, भरपूर मंजूर करावं. दहावी शिकलेत, बारावी शिकलेत, ते आमच्या तुरत्या पंथांना नोकरी पाहिजे. एक पाच हजारचं नोकरी असलं तरी बी आम्ही आम्ही एक भाकर खाऊन आमचं आमचं घरात पडून राहतो. आमचं एवढा विनंती आहे.
ताई, आपली Solapur त किती संख्या आहे?
अं, दहा हजारच्या वर.
दहा बारा हजार संख्या आमच्या तुरत्या पंथ्या Solapur मध्ये.
Solapur महानगरपालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून इच्छुक म्हणून उमेदवारीचा अर्ज तृतीयपंथीचे या Solapur शहरामध्ये नेतृत्व करणारे आमची आबोली अक्का या Solapur शहरामध्ये तृतीयपंथासाठी काम करतात, गोरगरीब मायबाप जनतेसाठी काम करतात. त्यांना देखील मोठ्या अपेक्षा आहेत की त्यांचं काम येणाऱ्या काळामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारांच्या माध्यमातून होऊ शकतं, असा विश्वास देखील तुम्ही समोर बघताय. सगळे तृतीयपंथी इथं आलेले आहेत. त्या तृतीयपंथींना देखील अजितदादांच्या कामांची भुरळ पडलेली आहे. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोरगरीब सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम आतापर्यंत करत आलेले आहे.
लाडकी बहीण योजना योजनेसारखी एक सक्षम योजना या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या लाभली गेली. आज त्याच अनुषंगाने सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या Solapur महानगरपालिकेच्या मुलाखती संदर्भात उमेदवारी मिळावी म्हणून आज या ठिकाणी अबोली अक्का या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मधून इच्छुक आहेत. मी त्यांचा मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष म्हणून मी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो.
हो मध्ये पूर्ण नाव सांगा.
रामचंद्र शेट्टप्पा मंजेली.
रामचंद्र
शेट्टप्पा मंजेली.
हे नाव त्या ह्याच्यावर आहे का? आपल्या आधार कार्डवर आहे?
हा.
शिक्षण किती झालं?
जरा तुम्ही मागे या.
शिक्षण आणि आता तुम्ही निवडणूक लढवणार आमच्याकडे. पुढे विचार.
बरं, महानगरपालिका लढताना तुम्हाला जे जे दाखले लागतात ते सगळे दाखल्याची तयारी तुम्ही ठेवली, एन ओ सी काढलात.
आहे सगळं ते.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जातीनिहाय संख्या सांगू शकता? सांगा, कुठला समाज जास्त आहे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये?
अं, जास्त म्हणलं तर हं, वडर समाजाचं
मोठा समाज जास्त आहे.
साडेचार हजार आहे.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, शुभेच्छा तुम्हाला.